KrishnaSneh kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डब्यासाठी अगदी झटपट पाच मिनिटात तयार होणारी तेलातील मेथीची भाजी. चला तर मग याची रेसिपी पाहूया. मेथीची भाजी बनवण्यासाठी मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसणाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे, त्याने भाजीची टेस्ट खूप छान येते. आता हे मिक्सरला जाडसर असं दळून घ्यायचं आहे. त्यानंतर मेथीची एक जुडी मी स्वच्छ पाण्याने धुवून साफ करून घेतलेली आहे. गॅसवर कढई तापत ठेवून त्यामध्ये दीड चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचा आहे. जिरे छान तडतडलं की मिक्सरला जाडसर दळून घेतलेला हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. चवीनुसार एक छोटा चमचा मीठ घालायचा आहे आणि मिरचीच्या ठेच्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. एक मिनिटभर ठेचा छान परतलेला आहे. ठेचा छान परतला की यामध्ये घालायची आहे साफ केलेली मेथीची भाजी. ह्या भाजीमध्ये अजिबात देखील पाण्याचा वापर आपण करणार नाही. मेथीच्या भाजीला व्यवस्थित मिरचीच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटं तेलावरती परतवून देखील घ्यायचं आहे. दोन मिनिटं आपली भाजी परतलेली आहे तेलावरती. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम टू लो आचेवरती तीन मिनिटं भाजीला शिजवून घ्यायचं आहे. तीन मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता भाजीने छान पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे तीन चमचे जाडसर दळलेला शेंगदाण्याचा कूट. तीन चमचे कूट मी येथे वापरलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घालून झाल्यानंतर भाजीमध्ये तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर भाजीवरती आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि तीन मिनिटं भाजीला आपल्याला पुन्हा वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून शेंगदाण्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि भाजी देखील व्यवस्थित शिजली जाईल. गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो ठेवलेली आहे. तीन मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. भाजी बनवून आपली तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये भाजीला सर्व करायचं आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये अगदी झटपट बनून तयार होते. चवीलाही ती भन्नाट लागते. तुम्ही देखील अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा. Please like and subscribe.